एक गाव होतं रामपूर. हिरवी हिरवी शेते, मातीचा सोंधावास आणि सरळ साधे लोक. तिथे एक शेतकरी राहत होता. नाव होतं त्याचं गंगाराम. आता नाव तर मोठं गंभीर होतं, पण खऱ्या अर्थाने गंगाराम होता एकदम मूर्ख. गंगाराम मूर्ख हे नाव गावकऱ्यांनी प्रेमाने नाही तर तिरस्काराने दिलं होतं. का का? कारण बिचारा प्रत्येक वेळी फसला जायचा, प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायचा आणि प्रत्येक कामात तोटा सोसत होता. पण एक गोष्ट होती जी सगळ्यांना चकित करायची, त्याची मुलगी सीमा.
अरे बिरजू, हा इतका मूर्ख कसा असू शकतो? गंगाराम कोणाच्याही बहकाव्यात येतो. हो भाई, मला देखील कळत नाही इतका मूर्ख कसा असू शकतो. चाल, किमान देवाने त्याला एक हुशार मुलगी तरी दिलीय, नाहीतर गंगारामचं काय झालं असतं देव जाणो. आणि भाई, देवाची पण काय माया आहे. जर कोणाच्या घरात एक चुकीचं करणारा असेल तर एखादा योग्य काम करणारा देखील असतो.
हो भाई, म्हणूनच तर लोकांचा देवावर इतका विश्वास असतो. असंच थोडं करत असतात. अरे भाई, मी निघतो, घरी थोडं जरुरीचं काम आहे.
दोघे थोडा वेळ बोलले आणि मग दोघेही घराकडे निघून गेले. गंगारामच्या मूर्खपणाच्या गोष्टी. एकदा गंगाराम हाटात गेला कोंबडी विकत घ्यायला. तिथे एक चालाक व्यापाऱ्याने त्याला म्हटलं,
भाई, ही कोंबडी काही साधी कोंबडी नाही. रोज दोन अंडी देते, ती पण सोन्याची. आजकाल ही कोंबडी बरेच लोक खरेदी करत आहेत. जर तुम्हाला देखील घ्यायची असेल तर घेऊन जा. मी तुम्हाला कमी भावातही देऊ शकतो.
गंगारामच्या डोळ्यांत चमक आली. तो मनात विचार करू लागला.
दोन सोनेरी अंडी मिळतील? अरे वाह, सोन्याची अंडी, ती पण रोज दोन. बस, ही तर लगेच घेतो. अरे भाई, कितीला आहे ही कोंबडी?
बस भाई, पाचशे रुपयात. घे, पटकन घेऊन जा, नाहीतर खूप पश्चाताप करशील. ठीक आहे भैया, हे घ्या पैसे, मला कोंबडी द्या. किमान रोज दोन सोन्याची अंडी मिळतीलच. आणि त्याने ती कोंबडी पाचशे रुपयात खरेदी केली.
मग तो आनंदानं घराकडे चालत निघाला. तेव्हा त्याच्या मनात विचार आला,
चाल, आता रोज दोन सोन्याची अंडी मिळतील आणि आपल्याला काम सुद्धा करावं लागणार नाही. हे भगवान, तू माझी ऐकलीस.
गंगाराम घरी पोचला आणि आपल्या मुलीला जोरात हाक मारली.
बेटी सीमा, ओ बेटी सीमा, पटकन ये, मी तुला काही जादुई चमत्कार दाखवतो.
हो पिताजी, येते.
सीमा धावत आपल्या वडिलांकडे आली आणि म्हणाली,
अरे, काय झालं पिताजी? इतक्या घाईघाईने का बोलावत आहात?
अगं बेटी, आज मी बाजारात गेलो होतो. मला तिथे सोन्याची अंडी देणारी कोंबडी मिळाली आहे.
सीमाने पाहिलं आणि ती खूपच आश्चर्यचकित झाली. बाबा, ही तर साधी कोंबडी आहे, सोन्याची अंडी देणारी नाही. तुम्हाला फसवलाय.
पण गंगाराम तर हसतच होता.
अगं, आता तू पाहशील आपण कसे श्रीमंत होतो आणि आपण छान छान कपडे घालू.
अरे पिताजी, तुम्ही वेडे झाला आहात का? ही कोंबडी कशी काय सोन्याचं अंड देईल?
अगं बेटी, तू शांत हो. पहा उद्या सकाळी कशी कोंबडी सोन्याचं अंड देते.
गंगारामला रात्रीभर झोपच लागली नाही. तो मनात विचार करत राहिला.
उद्या माझ्याकडे दोन सोन्याची अंडी असतील. मी ती सरळ बाजारात विकायला नेईन.
सकाळी गंगाराम आणि सीमा दोघे कोंबडीपाशी गेले, पण त्यांनी पाहिलं कोंबडीने एकही अंड दिलं नव्हतं.
सीमा म्हणालू, आता काय झालं बाबा? तुमची सोन्याची खाण कुठे गेली? मी सांगितलं होतं ना बाबा, तुम्हाला कोणीतरी मूर्ख बनवलं आहे, पण तुम्ही माझं ऐकलंच नाही.
कदाचित आज थकली असेल म्हणून कोंबडी सोन्याची अंडी देऊ शकली नाही. कदाचित उद्या नक्की देईल.
सीमाने कपाळावर हात मारला. बाबा, तुम्ही एकदम भोळे आहात. आता ही कोंबडी पाळण्याचा खर्च वेगळा आणि आपला खर्च वेगळा. ही कोंबडी काही सोन्याचं अंड देणार नाही.
अगं बेटी, पण दुकानदाराने मला सांगितलं होतं की ही कोंबडी रोज दोन सोन्याची अंडी देते.
सीमाच्या हुशार डोक्याने फक्त बोलणंच नाही तर कामही केलं. तिने कोंबडीला अंडी द्यायला पौष्टिक खाणं देणं सुरू केलं. सकाळ सकाळी कोंबडीला मोकळ्या शेतात सोडायला लागली. पहा बाबा, सोन्याचं अंड देईल की नाही, पण साधं अंड तर नक्कीच देईल.
ठीक आहे बेटी, मला तर दुकानदाराने ठगलंयच. आता काही फायदा होणार नाही.
काही दिवसांनी ती कोंबडी खरंच अंडी द्यायला लागली. सीमा गावातल्या बायकांकडे गेली. बहिणींनो, आमच्याकडे ताजी देशी अंडी आहेत, शहरापेक्षा स्वस्त आणि चविष्ट. जर कोणाला हवी असतील तर मला सांगा. ठीक आहे सीमा बेटी, जर आम्हाला हवी असतील तर तुला नक्की सांगेन.
सीमा इतकं सांगून घरी गेली आणि आपल्या पिताजींना म्हणाली,
पिताजी, तुम्ही निराश होऊ नका. ही कोंबडी सोन्याचं अंड देत नसली तरी देशी अंडी तरी देते आहे ना? कोंबडी सोन्याची अंडी देत नव्हती, पण सीमाच्या डोक्याने तोटा फायद्यात बदलला. गंगाराम गर्वाने म्हणाला,
पाहिलंस ना, मीच ती कोंबडी आणली होती. आत्ता बघ फायदा झाला ना?
सीमा हसली. हो बाबा, तुम्हीच तर आमच्या घराची भाग्यवान गोष्ट आणली. आपण तर माझे सर्वात चांगले बाबा असत. च्या पुढच्या दिवशी गंगाराम गावात फिरायला निघाला. त्याने पाहिले, गावात पिपळाच्या झाडाजवळ खूप माणसे जमली आहेत.
अरे, ही कशी गर्दी आहे? इथे इतकी माणसे का जमली आहेत? चला पाहतो काय प्रकार आहे.
त्याने पाहिले, गावचा जमीनदार जमिनीविषयी घोषणा करत होता. तेवढ्यात त्या सभेत गंगारामची मुलगी सीमा देखील आली.
जो कोणी माझी बंजर जमीन सुपीक करेल त्याला मी बक्षीस म्हणून दहा बैल देईन.
गंगाराम लगेच जोशात आला.
हे काम तर मीच करणार.
बाबा, ती जमीन तर अगदी पथरीली आहे. तिथं काहीच उगवत नाही. नाहीतर जमीनदार काय वेडा आहे का, अशी जमीन कोणाला मोफत देईल?
पण गंगारामला कोण समजावणार? गंगाराम लगेच म्हणाला,
ठीक आहे, त्या जमिनीत मी धान्य पिकवेन.
ठीक आहे, जर तू तिथं धान्य उगवलंस तर मी तुला दहा बैल बक्षीस देईन.
दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला आणि आपल्या बैलांना घेऊन त्या शेताकडे निघाला. त्याने शेत नांगरायला सुरुवात केली आणि खूप मेहनत घेतली.
अरे बाप रे, यात तर इतके दगड आहेत, यात तर माझे बैलही दमलेत. पण मी हार मानणार नाही.
तीन दिवसांच्या मेहनतीनंतर परिणाम, एकही रोपटं नाही. गंगारामचा चेहरा उतरला.
आता माझ्याकडून नाही होणार. माझ्याकडे जितकी ताकद होती ती मी यात लावली, पण यात काहीच होत नाहीये.
तेवढ्यात सीमा आली, हातात एक मडके, गोवऱ्याची पिशवी आणि थोडंसं धान्य घेऊन.
बाबा, आपण बाजूला व्हा. आता मी बघते. तुम्ही थकला असाल ना? थोडा आराम करा. तिने गोवऱ्याचं खत तयार केलं, मातीमध्ये थोडं चुनं मिसळलं आणि हलक्या हाताने पाणी शिंपडलं. चला पिताजी, आपण घरी जाऊ. आपण चार पाच दिवसांनी परत येऊ आणि बघू काय अवस्था झाली आहे.
ठीक आहे बाळा, चला. तसाही मी आज खूप थकलोय.
मी तुला सांगत होते ना, नको करूस, पण तू माझं ऐकलं नाहीस.
गंगाराम आणि त्याची मुलगी सीमा दोघं घरी निघाले. चार पाच दिवसांनी सीमा आपल्या वडिलांसोबत त्या शेतात आली. तिने पाहिलं, जमिनीतून हिरवळ डोकावू लागली होती. तेवढ्यात जमीनदारही आला. त्याला विश्वास बसला नाही.
हा चमत्कार कोणी केला? एवढ्या वर्षांत त्या शेतात कोणी काही पिकवू शकलं नाही. कोणी आहे ज्याने हे करून दाखवलं?
गंगाराम गर्वाने म्हणाला.
अरे जमीनदार साहेब, माझ्या मुली सीमाने हे सगळं केलं.
जमीनदार खूप खुश झाला आणि सीमा व गंगारामला आपल्या घरी घेऊन गेला.
अरे गंगाराम, तू आपलं काम केलंस, आता माझं काम करण्याची वेळ आली.